अहो, असं म्हणतात नवरा बायकोची जोडी वरच बनते.
तुझं बरोबर आहे, ते फक्त भांडायला खाली येतात.
सुनी, इकडे लवकर. हे बघ काय लिहिलंय. जे बायका नवऱ्याला घाबरतात त्याने थेट स्वर्गात जातात.
आणि जे घाबरत नाही ते?
त्याने आधीच स्वर्गात असतात.
हे जा बरं तू इथून, मला आधीच घरचं लय टेन्शन आहे.
ए, मला माहित आहे तुझी काहीच चूक नाही. मी आहे की, तू काय टेन्शन घेऊन लिहिलेस? मला माहित आहे तुझी काहीच चूक नसते. घरातलं सगळं काम तूच करतेस, धुणे भांडे तूच करतेस, फरशी तूच पुसतेस, भांडे तूच घासतेस. तू लय कष्ट करतेस, मला माहित आहे. सगळं मला माहित आहे. पण तुला एक सांगू, तुझं कसलंच काही सपलं का काय म्हणावं, पण सगळी चूक तुझीच आहे.
आता तर तुझ्या घरातल्यांनी पण तुला बाहेर काढले.
तू फक्त खुश राहा. माझं काय, मी इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघून पण खुश राहतो.
I love you, मला तू लय आवडत्यास.
पण मला नाही तू आवडत.
का? काय कमी आहे तुझ्यात?
ओ, तुम्ही पहिले त्या ड्रायव्हरला नोकरीवरून काढा बरं.
अगं पण काय झालं?
त्या ड्रायव्हरला ना काही गाडी नीट चालवता येत नाही, त्याच्यामुळे मी आज दुसऱ्यांदा मरता मरता राहिले.
अरे यार, परत राहिली का तू? नुकसान झालं आपल्या ह्या टाइमला. पण आपण त्याला अजून एक चान्स देऊन बघू, कदाचित तिसऱ्या टाइमला तो तुला पक्क मारून टाकल.
हो बाई ग, कसं नवरा आहे ग बाई माझा, मलाच मारायला उठलाय ग.
अहो, हे कशाचं शेत आहे?
अगं हे कापसाचं शेत आहे.
कापूस म्हणजे काय?
अगं कापूस म्हणजे ज्यानं कपडे बनतात ती.
मग यातलं चड्डीचं झाड कोणतं आहे?
ते कोपऱ्यातलं.
थांबा, मी तुमच्यासाठी चड्डीचं झाड घेऊन येते. तशी पण फाटली चड्डीच घालून फिरताय.
No, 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 no.